मित्रांनो, मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती रणधुरंधर आणि धर्मवीर, ज्यांनी केवळ नऊ वर्षाच्या कारकिर्दीत मुघलांना अक्षरशः वेड लावून सोडले होते, ते म्हणजे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. पण याच सिंहाच्या छाव्याला एका भयानक रात्री शत्रूने फितुरीने कैद केले होते. मित्रांनो, तेच ठिकाण आज आपण पाहण्यासाठी आलो आहोत. चला तर मग हे ठिकाण कुठे आहे, कसे आहे ते आज मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच्या आत्ता जाऊन सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मी PRAJESH PARTE तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर या ठिकाणी आणि तिथे आपण पाहणार आहोत kasba गावातील सरदेसाई वाडा, जिथे छत्रपती संभाजी महाराजांना फितुरीने पकडण्यात आलं होतं. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. मी निघालेलो आहे चिपळूणवरून. चिपळूणवरून kasba हे फक्त सत्तेचाळीस किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि चिपळूणवरून रत्नागिरीकडे जाणारा जो मार्ग आहे मुंबई गोवा हायवे, त्याच्यापासून फक्त दीड किलोमीटरच्या अंतरावर हे kasba गाव आहे, जिथे सरदेसाई वाडा आपल्याला पाहायला भेटणार आहे. तसं संगमेश्वरमध्ये भरपूर काही पाहण्यासाठी आहे, पण आपण या व्हिडिओमध्ये फक्त सरदेसाई वाडा दाखवणार आहोत. जाता जाता मला आरवली आणि कोकरे या ठिकाणी मला दोन गरम पाण्याचे कुंडसुद्धा पाहायला भेटले, जे मुंबई गोवा हायवेवरतीच आहेत, चिपळूणपासून अठ्ठावीस किलोमीटरच्या अंतरावर. ते सुद्धा तुम्हाला पाहायचे असतील तर मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ती लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. चला मित्रांनो, काही तासांमध्ये आपण पोहोचलो आहे संगमेश्वर या ठिकाणी. हीच ती नदी, याच नदीच्या शेजारी तो वाडा आहे ज्याचं नाव आहे सरदेसाई वाडा. इथून फक्त दीड किलोमीटरच्या अंतरावर हा kasba गाव आहे. बघा, हा नाका इथला आणि इथून आपल्याला डाव्या हाताला वळायचं आहे आणि जायचं आहे सरळ kasba या ठिकाणी. इथे तुम्हाला एवढी शिवमंदिरं पाहायला भेटेल ना मित्रांनो की याला दक्षिण काशीसुद्धा म्हटलं जातं. तीनशे शिवमंदिर आहेत असं सांगितलं जातं, पण काही मंदिरं तुम्हाला तुटलेल्या अवस्थेत भेटेल, कारण की जेव्हा महाराजांना पकडण्यात आलं होतं तेव्हा इथे जेवढी मंदिरं होती त्यातली काही मंदिरं त्यावेळी तोडण्यात आली होती. आता आपण आहोत kasba गावातील चौकामध्ये, जिथे तुम्हाला छत्रपती संभाजी महाराजांची मूर्ती पाहायला भेटणार आहे. पहिला आपण इथे जाऊ, नंतर मग जाणार आहोत वाडा पाहण्यासाठी. खूप मोठं गाव आहे मित्रांनो आणि जे तुम्हाला मी सुरुवातीला नदी दाखवली होती त्याच नदीच्या शेजारी हे गाव वसलेलं आहे. त्रिवेणी संगमसुद्धा तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे आणि त्या संगमाच्या बाजूला संगमेश्वर महादेवाचं मंदिरसुद्धा पाहायला भेटणार आहे. चला आता आपण वरती जाऊ जिथे महाराजांची मूर्ती आहे आणि महाराजांचे दर्शन घेऊ. एवढं जबरदस्त मित्रांनो बनवलंय ना, एवढ्या उंचावर आणि इथून दिसणारा जो kasba गाव आहे एवढं भारी वाटतं ना या ठिकाणावरून. हे बघा, ही मूर्ती आहे महाराजांची आणि महाराज ज्या दिशेला पाहते त्या दिशेला समुद्र आहे. या स्मारकाच्या बाजूला या गावची ग्रामपंचायतसुद्धा तुम्हाला पाहायला भेटणार आहे. चला आता दर्शन घ्या आणि मग निघू पुढच्या दिशेला म्हणजेच वाडा पाहण्यासाठी.
हा बघा, पूर्ण गाव तुम्हाला इथून पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो आहे ज्याची सुरुवातीपासून आपण चर्चा करत होतो. इथे लिहिलं आहे श्री छत्रपती संभाजी महाराज रोड. ह्या वाड्याच्या थोडंसं अगोदर हा स्मारक तुम्हाला बघायला भेटणार आहे, संभाजी पथ. हे बघा, आणि इथून आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. हे बघा, इकडे हा वाडा आहे आणि समोर तुम्हाला दोन तीन मंदिरं पाहायची असतील तर कर्णेश्वर महादेव मंदिर आहे, मोठं मंदिर आहे इथलं. चालुक्य वंशाचे जे राजे होते त्याकालीन म्हणजेच एक हजार वर्षापूर्वीचं मंदिर तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. चला, समोरच तुम्हाला दिसतोय तो हा वाडा, जिथे छत्रपती संभाजी महाराजांवरती घात करून त्यांना पकडण्यात आलं होतं. मित्रांनो, तीन फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी छत्रपती संभाजी महाराजांना मोगलांनी याच ठिकाणी कैद केली होती. संगमेश्वर आणि जवळच्या शृंगारपूर येथे संभाजी महाराज वास्तव्यास नेहमी येत होते आणि उन्हाळ्यात ते खास करून या भागात या सरदेसाई वाड्यात उतरत असे. तीन फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदमध्ये याच वाड्यात त्यांना पकडण्यात आलं. नंतर मग चाळीस दिवस म्हणजेच अकरा मार्चपर्यंत, अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदपर्यंत तुळापूरमध्ये त्यांना ठेवण्यात आलं. तिथे त्यांच्यावर अत्याचार करण्यात आले आणि त्यांना तिथेच मारण्यात आलं. तिथे आता तुम्हाला समाधीसुद्धा तिथेच पाहायला भेटेल. हा बघा, हाच तो वाडा जो आत्ता अशा अवस्थेत आहे. काही म्हणजे असं सांगण्यात येतं की जेव्हा महाराजांना इथे पकडण्यात आलं तेव्हा ह्या वाड्यालासुद्धा पेटवून देण्यात आलं होतं आणि आजूबाजूची जे छोटी मोठी मंदिर आहेत त्यांना तोडण्यात आलं होतं. नंतर असं सांगण्यात येतं की हा वाडा पुन्हा बनवण्यात आला होता असं मी ऐकलं आहे. हे बघा, हे बघा, आतमध्ये तुम्हाला मी दाखवतो. आता तुम्हाला काही बघायला भेटणार नाही. दोन चार बाकडे आहेत इथे, दरवाजे आहेत आणि पडलेल्या अवस्थेत तुम्हाला हा असा पाहायला भेटणार आहे. हे बघा, हे त्यावेळचेच आहे सर्व. आजूबाजूचा एरिया जसा होता तसाच तुम्हाला आता पाहायला भेटणार आहे. चला, मी तुम्हाला मागून दाखवतो. भरपूर लोक मित्रांनो येतात, तुम्ही सुद्धा एकदा येऊन भेट द्या. तुम्हाला जर अंगावरती काटा नाही आला तर मी बोलेल ते हरेल. तुम्हाला म्हणजे असं जाणवेल की महाराज इथे वावरतेत. म्हणजे तुम्ही विचार करा की ह्या वाड्यात राहिलेले आहेत नाही, आपण त्या वाड्याला भेट देतोय. हे बघा, ही मागची बाजू या वाड्याची. एवढं भयानक वाटतं ना की की असं वाटतं की का झालं असं. म्हणजे तुम्हाला म्हणजे अंगावर काटा येईल हे वा हा वाडा पाहिल्यानंतर. जर तुम्ही वाचला असेल थोडंफार या वाड्याबद्दल तर तुम्हाला काटा येईल की ह्याच वाड्यामध्ये महाराज विश्रांतीसाठी यायचे, काही वेळ काल राहिलेसुद्धा असतील, पण या वाड्याला सुद्धा कधी वाटलं नसेल की महाराजांवरती असा काल येणार आहे तो. मित्रांनो, हा वाडा, या वाड्याच्या भिंती, या वाड्याची कौलं, या वाड्याची लाकडं, एक एक गोष्ट साक्षीदार आहे महाराजांची. त्यामुळे एकदा तरी इथे येऊन ह्या वाड्याला भेट द्या. आपल्या राजाला कधी आणि कसं पकडलं होतं ते एकदा तरी तुम्ही येऊन बघा. तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही.
मित्रांनो, ही छोटीशी व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन आलो होतो. हा वाडा तुम्हाला दाखवायचा होता, मलासुद्धा पाहायचा होता आणि तुम्हालासुद्धा दाखवायचा होता. मी जास्त काही इतिहास सांगायचा प्रयत्न केला नाही, फक्त वाडा आणि त्याबद्दल थोडीशी माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवली आहे. जर चुकून माझ्याकडून कोणताही चुकीचा शब्द किंवा चुकीचा उच्चार झाला असेल तर मी खरंच कान पकडून माफी मागतो. एकदा या आणि या वाड्याला भेट द्या आणि व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. शेअर नाही केली तरी चालेल, जर तुम्हाला यायला भेटलं तर नक्की या वाड्याला येऊन भेट द्या. चला तर मग आता निघू पुढच्या प्रवासाकडे. मित्रांनो, ह्या वाड्याच्या शेजारी दोन तीन अशी शिवमंदिर आहेत जी तुटलेल्या अवस्थेत तुम्हाला पाहायला भेटणार आहेत, कारण की महाराजांना पकडल्यानंतर इथली जी शिवमंदिर आहेत ती तोडण्यात आली होती. आणि दुसरं म्हणजे कर्णेश्वर महादेवाचं सुद्धा इथे एक मंदिर आहे जे मोठं आहे, जे चालुक्य वंशचे जे जे राजा होते त्याकालीन आहे असं सांगण्यात येतं, म्हणजे हजार अकराशे वर्षापूर्वीचं ते मंदिर आहे. दुसरं म्हणजे संगमेश्वर महादेवाचं सुद्धा मंदिर आहे, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. ही वाड्याच्या मागची विहीर आहे जी तुम्हाला आता अशा अवस्थेत पाहायला भेटणार आहे. चला मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करा. चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना जय शिवराय, जय शंभूराजे.